रेणापूर तालुक्यामध्ये मागासवर्गीय लोकांसाठी स्मशानभूमी नसल्याने धवेली गावाचे नागरिक संतापले आहेत. वारंवार निवेदन देऊन देखील स्मशानभूमी बांधून देण्यात आल्या नसल्या कारणामुळे आज धवेली गावाचे नागरिक पालकमंत्र्यांच्या भेटीला गेले. मात्र पालकमंत्र्यांची भेट न झाल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. याचाच अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी. पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर. याचं कारण आहे की आज अ, रेणापूर तालुक्यातले जे धवेली गाव आहे, या गावामध्ये स्मशानभूमीच नाही. या कारणासाठी संपूर्ण गाव या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण पाहिले की लातूरचे पालकमंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले आज या ठिकाणी लातूर दौऱ्यावर आहेत आणि यांना निवेदन देण्यासाठी अ, या ठिकाणी धवेली गावचे काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र यांचं निवेदन या ठिकाणी अ, स्वीकारलं आहे की नाही आणि यांच्या स्मशानभूमीचा प्रश्न मिटणार आहे काही, आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर की आपल्या गावचा काय प्रश्न आहे?
अ, आमच्या धवेली गावामध्ये स्मशानभूमीचा मसनवट्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. धवेली गावामध्ये आज आम्ही धवेलीकर साडेचार वर्षापासून जवळपास या स्मशानभूमीसाठी लढा देत आहोत. जवळपास साडेचार पाच वर्ष जवळपास झाले. सगळे सोबत, म्हातारी माणसं सुद्धा सगळे सोबत आहेत. जे यांनी यांच्या गावात आल्यापासून, आजी आजोबा पंजोबापासून ज्या ठिकाणी मसनवाटा होता, मसनवाट्याची नोंद सातबारावरती इतर हक्कामध्ये आहे, फक्त क्षेत्र निश्चिती नाही. याचा गैरफायदा घेऊन संबंधित शेतकरी आणि तहसील प्रशासन हातमिळवणी करून त्या ठिकाणी ती जी स्मशानभूमी आहे ती नोंद कमी करण्याचा प्रयत्न करून त्या ठिकाणाहून स्मशानभूमीपासून मांग महार चांभार समाजास बेदखल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. पण आमची सर्वात मोठी अडचण अशी आहे की त्या ठिकाणी जर समजा ही स्मशानभूमी जर उठून गेली, नोंद जर कमी झाली, तर मग आम्ही नेमके अंत्यविधी करायचे कुठे? आज रोजी तहसील प्रशासन येत आहे, त्यांचे अधिकारी कर्मचारी ते पाठवत आहेत, चौकशी रिपोर्ट वगैरे करून बोगस चौकशी रिपोर्ट आधारे त्या ठिकाणी स्मशानभूमीच अस्तित्वात नव्हती, याच्यापूर्वी कधी त्याचा स्मशानभूमीसाठी वापर केला गेला नाही, अशा प्रकारच्या चौकशी त्या ठिकाणी त्यांनी ते रिपोर्ट दिला गेला. पंचावन्न खाली त्यांनी त्या मसनवट आहे ती कमी केलेली आहे. मग जर त्या ठिकाणी एकशे गट नंबर एकशे दोनशे चोपन्न मध्ये नसेल तर मग गाव स्थापनेपासून माहीत होते, याचं उत्तर देणार आहे का? जर त्यांना वाटतंय की हे त्या ठिकाणी स्मशानभूमीच नाही, तरी लेखी नोंद करून सुद्धा तिथे घेऊन गेलेले आहेत. म्हणजे अशा चुकीच्या त्या ठिकाणी मातंग समाजास, महार समाजास आणि चांभार समाजास बेदखल करण्याचा प्रयत्न तहसील प्रशासनाने केला. मग पुढे जाऊन अपिलात गेल्यानंतर एस डी ओ रेणापूर यांच्याकडे हे प्रकरण काही दिवस चाललं, त्याच्यानंतर एस डी ओ लातूरकडे हे प्रकरण ट्रान्सफर केलं गेलं आणि जवळपास साडेतीन चार वर्षापासून या समाजास खेळवलं जात आहे. कुठेही हे प्रशासन करत नाही किंवा या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना कुठे त्यांच्या भावना कुठे लोप पावल्यात हेच कळायला मार्ग नाही.
सेवा सगळ्यांची की आपल्या आपल्या मसनवाट्यात बाबा होऊ द्या. आता हे लोक आता
आम्हाला काय शेत शेत आहेत का आम्हाला? शेताना ते शेतकरी आहेत पाहिजे तर आम्हाला आम्ही भिका
प्रश्न आहे.
लई दिसत आहे.
चार वर्ष साडेचार वर्ष झालं ही ना- भांडण आहे बर का. आधी जाळू दिला आम्हाला, आधी समजा का चार वर्षात आमचं चटकू टाकलंय त्यानं, रस्त्यावर त्या उभा केला आम्हाला रोडावर त्यानं.
आज
हा.
आज आज पालक तुम्ही पालकमंत्र्याचे
बसू देत नाही
सगळ्यांच्या खूप दिवसानंतर पालकमंत्री आपल्याला आणि बैठक होत आहे, ज्या कुठेतरी त्यांच्या कानावर त्या भावना ते पुरावे त्यांना दाखवावे आणि प्रशासन, तहसील प्रशासन कशा पद्धतीनं कलम एकशे पंचवीसचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी बेदखल कर, परंतु पालकमंत्री यांची आम्हाला या ठिकाणी भेट होऊ शकली नाही. आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि पुन्हा आम्ही पालक महोदयांची भेट घेऊन आमच्या भावना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत.
म्हणजे
हा खूप जर हे जर मंजूर जर नाही झालं जर माने तर आंग महार चांभार धवेली गावाचा तालुका रेणापूर मधल्या लोकांना कलेक्टर ऑफिस किंवा तहसील लातूर याच ठिकाणी अंत्यविधी करावा लागेल, कारण दुसरीकडे कुठेही जागा धवेलीमध्ये सार्वजनिक स्मशानभूमी सुद्धा नाही.
आम्ही तहसीलला
बाकीचे लोक शेतवाले मग ऑफिसला येऊनच या ठिकाणी, त्यामुळं
आमच्या
तर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जे धवेलीचे या ठिकाणी जर कायम तर या ठिकाणी अंत्यविधी कलेक्टरवर केला जाईल असं आव्हान प्रश्नाला या धवेली गावच्या नागरिक.
घ्यावं विनंती आहे.
महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
आम्हाला पर्यायच नाही त्याच्याशिवाय साहेब. आम्ही कुठवर आम्ही.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.